चांदवड तालुक्यातील भोयगाव येथे पहाटेच्या सुमारास सफेद रंगाचा खिलार जातीचा बैल उत्तम काशीनाथ जाधव यांच्या गायींच्या गोठ्यात अचानक दिसून आल्याने जाधव यांनी चौकशी करत ग्रामस्थांना माहिती दिली. परंतु आसपासच्या शेतकऱ्यांचा हा बैल नसल्याचे स्पष्ट होताच जाधव यांनी बैलाचे फोटो व्हॉट्स काढत व्हॉट्सअप ग्रुपवर टाकत माहिती दिली. परंतु कुणीही प्रतिसाद न दिल्याने हा बैल पंचक्रोशीतील कोणाचाही नसल्याचे स्पष्ट होताच चारा पाणी करत त्याच्या जखमांवर हळद लावत प्रथमोपचार जाधव यांनी केले. कुणी चोरीच्या उद्देशाने हा बैल ह्या बैलास घेऊन जात असताना बैल पळाला की काय असा संशय देखील या यावेळेस स्थानिकांनी व्यक्त केला. बैलाच्या अंगावर गाडीतून पडून घसरल्याच्या देखील खुणा व जखमा असून सदरील घटनेबाबत वडनेर पोलिसांना आता माहिती देण्यात आली आहे. हा बैल परिसरातील कुणाचा बेपत्ता असेल तर संपर्क साधण्याचे आवाहन देखील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले असून स्थानिक शेतकरी महेश ठोंबरे यांनी पशुवैद्यकीय डॉक्टरांना बोलावत जखमी बैलावर उपचार देखील केले आहेत. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजवर.
आपण चांदवड तालुक्याच्या भोयगाव येथे आलेलो आहोत आणि भोयगावच्या ह्या मारुती हनुमान मंदिराच्या प्रांगणामध्ये शेजारीच असलेलं एक शेतकऱ्याचं कुटुंब आहे. तिथे गायी वगैरे ते गायींचं संगोपन करता असे एक उत्तम जाधव म्हणून या ठिकाणी आमचे भोयगावचे ग्रामस्थ आहेत आणि त्यांच्या गायीच्या गोठ्यामध्ये आज पहाटेच्या सुमारास हा बैल आलेला आहे. हा अनोळखी बैल आहे, हा पंचक्रोशीतील कोणाचाही नाही आहे. व्हेरीफाय केल्यानंतर देखील कोणी मालक त्याला आतापर्यंत घ्यायला आलेला नाही आहे. बैल मात्र हा जखमी अवस्थेत आहे, त्याच्या मानेला लागलेला आहे, त्याच्या पायाला लागलेला आहे आणि गाडीमध्ये एखादा चोर हा बैल एखाद्या शेतकऱ्याचा चोरून नेत असावा आणि जाताना तो बैलगाडीत जा, जाणाऱ्या गाडीमधून तो पडून आणि जखमी झालेला आहे आणि तो बैल चालत ह्या जाधवांच्या घरी आलेला आहे. आणि कसा आला आणि किती वाजेच्या सुमारास आला आपण त्यांच्याशी बोलूया. कधी आला होता हा बैल तुमच्याकडे?
सकाळी सुटल्यावर पाच वाजता उठल्यावर पाहिला ना तो.
तुमच्या काय लक्षात आलं?
ते बाईनं दार उघडलं डब्याला जायचं म्हणून पोट दुखत, मग ते पाहिलं तर मग बैल दारात मग
काय केलं त्याच्यानंतर तुम्ही?
त्याच्यानंतर त्याला हुसकून दिलं.
हम्म.
मग हुसकून दिल्यावर इकडे मारुती मंदिरात दौलत ठोंबरे होते, त्यांना बोलवलं. मग त्यांनी आणि आम्ही दोघांनी इकडे मंदिरात हुसकून आणला. हुसकून आणल्यानंतर तो परत पंधरा वीस मिनिटांना आपल्या घरी आला. मग कसा तरी धरून बांधून दिला खांबाला.
मग बैल सापडल्यानंतर तुम्ही काही कुठे काही माहिती दिली का त्याची?
व्हॉट्सअपला टाकून दिला ना, स्टेटसला ठेवला.
त्यानंतर कोणाचे कॉल वगैरे आले का?
नाही आले अजून.
सदरील बैल हा कोणाचा आहे अजूनपर्यंत समजून आलेला नाही, परंतु इथं ग्रामस्थ जमलेला आहे, आपण त्यांच्याशी देखील बोलूया. काय वाटतं तुम्हाला हा बैल कसा आणि कोणाचा असू शकतो?
बैल चोरीचाच असावा तो. गाडीत घेऊन चालताना बैलानं गाडीत उडी टाकली असं, त्याच्यामुळे त्याला मार लागलेला आहे. <clears throat> उडी मारून तो जीव बचून कुठेतरी पळाला.
तर हा शेतकऱ्याच्या अ, दावणीचा बैल असावा आणि हा या ठिकाणी चुकून आलेला आहे आणि त्याला आश्रय या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. पहाटेपासून त्याला चारा पाणी जे काय असेल ते सांभाळताय. आणि मी पंचक्रोशीतील नवे नवे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो आमच्या चॅनलच्या माध्यमातून, ज्यांचा कुणाचा हा बैल असेल त्यांनी या ठिकाणी हा बैल येऊन व्हेरीफाय करावा. तशी माहिती आम्ही वडनेर भैरव पोलीस स्टेशनला देखील दिलेली आहे. पोलीस स्टेशनच्या साहेबांनी मात्र या ठिकाणी पुन्हा एक आवाहन केलेलं असं आहे की ज्यांचाही बैल असेल, कदाचित ओरिजिनल ज्या शेतकऱ्याचा बैल आहे त्याच्याकडे हा बैल पोहोचावा ह्या उद्देशाने त्या शेतकऱ्यानं त्याचा आधार कार्ड आणि त्याच्या घरी असलेला हा बैल असतानाचा एखादा फोटो असेल तो फोटो आणावा आणि त्याच्या गावातील पंच असतील ते पंच या ठिकाणी घेऊन येऊन आणि आपला बैल व्हेरीफाय करून या ठिकाणावरून नेण्याची अं, शेतकऱ्यांनी अं, प्रयत्न करावा. तोपर्यंत हा बैल सांभाळला जाईल असं या ठिकाणी या शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. जरी कोणी आलंच नाही तरीही हा बैल मी सांभाळेल आणि शेवटपर्यंत त्याला सांभाळेल अशी यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण हा बैल यापुढे त्याला चारा पाण्याची सुविधा तुम्ही स्व- स्वतः करणार आहात?
स्वतःच करणार आहे.
बघा, शेतकऱ्याचं मन मोठं असतं, शेतकऱ्याची लक्ष्मी आहे, शेतकऱ्याचं धन आहे आणि शेतकरी याला जीव लावायला मात्र या ठिकाणी तयार आहे. आणि हा बैल कोणाचा असेल परत एकदा आवाहन करतो, त्यांनी येऊन या ठिकाणी त्यांचं व्हेरिफिकेशन करून हा बैल घेऊन जावा. पण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.